आता हे तुम्ही पाणी ग्रामपंचायतचं आहे का हे सगळं?
नाही नाही, मोफत पाणी डॉक्टर हर्षवर्धन राऊत यांच्या नेतृत्वाखाली हे दोन हजार एकोणीस पासून चालू आहे पाणी.
काय वाटतंय बरं तुला?
चांगलं वाटतंय.
उन्हाळ्यात शाळेत जातो का नाही?
जातो की.
हा, पाणी टंचाई बघितली
हे पाणी ती वर्षाला सोडतात.
फुकट पाणी देतात?
फुकट फुकट, एक रुपया कोणाचा नाही.
नाही तर घेत, एक रुपया घेत नाही. दरवर्षी आम्हाला हे पाणी देते.
बरं, नळाचं पाणी येत नाही का?
हो. नाही.
होय. हा
येत आहे कधीतरी. हा, पंधरा दिवसाला सुटते ग्रामपंचायत.
होय.
पाणी नाही तर पाणी नाही तर ग्रामपंचायत काय करणार आहे?
कब्जेत घ्यावं लागतं सगळे पाणी, जे बोर आहे
मग आता इथं हे मोफत पाणी देतात डॉक्टर?
हां, मोफत चालू आहे आता सध्या.
बरं, काय
काय माहिती आता.
हा. काय म्हणले बाबा?
गरम पंचायत पाणी नाही.
होय, काय म्हणता बाबा?
हा, गरम पंचायतचं पाणी नाही, बळीदान.
हर्षवर्धन राऊत यांनी एक महिना झाला चालू केलं.
होय, काय नाव आहे तुमचं?
पांडुरंग सोमनाथ आलटे.
काय आता इथं मोफत पाणी मिळतं, लोकांना विकत पाणी मिळत नाही. मोफत देतात. नमस्कार, टुडे समाचार न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत गावखेड्यातले विषय दाखवतोय. सध्या उन्हाळा दिवस आहे आणि पाण्याची टंचाई असते खूप. इकडे दाखवा कॅमेरा. मी आता कळंब तालुक्यातलं हे वाटोडा गाव आहे आणि या वाटोडा गावामध्ये आहे मी. बावीस मार्च दोन हजार चोवीस तारीख आहे आज, संध्याकाळची सात वाजण्याची वेळ आहे आणि इथं आता हे पाणी चालू आहे इथं. अं, काय नाव आहे तुमचं?
अण्णासाहेब बाबुराव राऊत.
बरं, कुठले आहेत तुम्ही?
वाठवाडा.
बरं, आता हे तुम्ही पाणी ग्रामपंचायतचं आहे का हे सगळं?
नाही नाही, मोफत पाणी डॉक्टर हर्षवर्धन राऊत यांच्या नेतृत्वाखाली पाणी मोफत सेवा चालू आहे त्यांच्या मार्फत.
म्हणजे ते डॉक्टर कुठे आहेत ते?
डॉक्टर गावात ते सुपुत्र आहेत ते. ते ते लातूरला राहतात.
बरं, कुठं राहतात ते? हं.
डॉक्टर पेशा त्यांचा डॉक्टर की अधीक्षक म्हणून लातूरला असतात ते.
बरं, कुठं सरकारी नोकरी आहेत का त्यांना?
अं, सरकारी नोकरी आहे त्यांना.
बरं, नाव काय त्यांचं पूर्ण?
हो. डॉक्टर हर्षवर्धन किसनराव राऊत.
बरं, हर्षवर्धन राऊत इथलेच आहेत ते?
हो, इथलेच आहेत, गावाचे ते सुपुत्र आहेत ते.
बरं, हे पाणी कुठून आणतायत तुम्ही?
पाणी आपल्याच बोरचं आहे.
म्हणजे तुमच्याबरोबर त्यां- त्यांच्या स्वतः? तुम्ही कोण आहेत त्यांचे?
बंधू आहेत माझे ते.
बरं, म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली काम चालतं?
हो हो हो.
किती वर्षापासून करते ते?
हे जेव्हा दुष्काळ पडेल त्याप्रमाणे चालूच असते.
हं. किती दिवसापासून करता तुम्ही?
हे दोन हजार एकोणीस पासून चालू आहे पाणी.
होय होय भैया, पाणी भरतो तू. किती दिवस झाले चालू आहे इथं?
लय दिवस झाले चालू आहे.
काय वाटतंय बरं तुला?
चांगलं वाटतंय.
उन्हाळ्यात शाळेत जातो का नाही?
जातो की.
हा, पाणी टंचाई बघितली दुसऱ्या गावात, इथं कसं वाटतं इथं?
इथं चांगलं वाटतंय.
इथं काय प्रॉब्लेम नाही, दारात येते तुमच्या?
हो.
बरं, बघा हर्षवर्धन राऊत हे या गावचे सुपुत्र आहेत. इथं मोफत पाणी देतात ते. थेट दाखवतो मी तुम्हाला. काय नाव तुमचं?
दस्तगीर बेग.
बरं, काय परिस्थिती आहे सध्या इथं? उ- उन्हाळा सुरू काय दुष्काळ आहे?
पाण्याची परिस्थिती आहे. दुष्काळच आहे ना.
बरं, मग
हां. काय ना, पाणी आपलं आमचं ट्रॅक्टर आहे त्यांचं, ते हे आहे, पाणी ती सो- वर्षाला सोडतात.
फुकट पाणी देतात?
फुकट फुकट, एक रुपया कोणाचा नाही. नाही.
काय म्हणले आजी?
नाही तर घेत, एक रुपया घेत नाही. दरवर्षी आम्हाला हे पाणी देते.
बरं, काय नाव आहे तुमचं?
हो.
छाया आलटे, छाया शिवाजी आलटे.
होय, काय मावशी, काय नाव आहे?
यमुनाबाई दास वालटे.
आणि ग्रामपंचायत नळाचं पाणी येत नाही का?
नाही.
होय. हां,
येत आहे कधीतरी. हा, पंधरा दिवसाला सुटते ग्रामपंचायत.
होय.
पाणी नाही तर ग्रामपंचायत काय करणार आहे? पाणी नाही तर ग्रामपंचायत काय करणार आहे? पाणी नाही ना, ग्रामपंचायत काय करणार? बाहेरून मग कोणाच्या बोरचा आणता बाहेरून.
काय म्हणले?
घ्यावं लागते आता.
काय सांगता?
ग्रामपंचायतनं विहिरीचं बोराचं बघावं लागतंय, कुठं पाणी आहे कुठं नाही तिथं.
हां,
कब्जेत घ्यावं लागतं सगळे पाणी, जे बोर आहे तिथं.
मग आता इथं हे मोफत पाणी देतात डॉक्टर?
हां, मोफत चालू आहे आता सध्या.
बरं,
हां, डॉक्टरतर्फे मोफत चालू आहे पाणी.
मग ग्रामपंचायत इथं सक्षम नाही का?
ग्रामपंचायतचं नाही पाणी का अजून?
बरं, अधिग्रहण बोर वगैरे कुठं नाहीत का?
हां, गावात. हां, नाही केलं, एक विहीर केलेली आहे, जिकडं नाही तिकडं गरज आहे तिकडं प हे करते फक्त पाणी.
हो. हां
हां, सगळीकडं पोच होत नाही पाणी.
हां.
हम्म.
बघा, नागरिकाच्या प्रतिक्रिया दाखवतो आणखीन. काय म्हटले? काय म्हणले तुम्ही?
ग्रामसेवक पण येत नाही, ग्रामसेवक पण गावाला येत नाही आहे म्हणलं.
हां, कोण आहे ग्रामसेवक इथं?
लाडे म्हणून आहेत.
बरं, कसं काय?
हो, काय माहिती आता.
हां, काय म्हणले बाबा?
सत्य आधी सांगा, सत्य आधी सांगा.
अन्य
सेपरेट पाणी महिनाभर सोडते ती बाई, दान करते पाणी.
हां
हा, पान पाणी दान करतात
हा, गरम पंचायतीचं पाणी नाही,
हां,
म्हणून साठी.
गरम पंचायत पाणी नाही.
होय, काय म्हणता बाबा?
हा,
हा, ग्रामपंचायतचं पाणी नाही, हे बळी दान करते पाणी. हा, रोजाच्या महिन्याकरता.
या रोजाचा महिना
हां,
हा, रोजाच्या महिन्याकरता.
हा रोजाचा महिना दान करते पाणी.
हे डॉक्टर राऊत आहेत ना ते, त्यांचं पण.
हा, हे ह्यांचंच आहे, डॉक्टर राऊताचं टाकणार आहे, ती दान करायची.
बर, होय.
हो,
हा हा.
तेच आहेत.
काय सांगाल भैया, इथं पाणी मोफत मिळत आहे आता. इतकं उन्हाळा आहे, लोक पाणी विक्री अं, विकत पाणी मिळत नाही, इथं तुम्हाला फुकट मिळते.
हो, डॉक्टर हर्षवर्धन राऊत यांनी एक महिना झाला चालू केलेलं.
होय, काय नाव आहे तुमचं?
गाव पांडुरंग सोमनाथ आलटे.
बरं, इथलेच.
वाटवाडा गावची दुष्काळ परिस्थिती बघून त्यांनी हे म्हणजे जर त्या वर्षी गावामध्ये टंचाई भासली की मोफत पाणी पुरवठा असतोय.
बघा, वाटोडा गाव आहे, कळंब तालुक्यात गाव येते हे, आणि या गावामध्ये पाणी मोफत वाटलं जातं. हर्षवर्धन राऊत असं डॉक्टर आहे तिथले. होय, काय सांगाल मामा? काय नाव काय तुमचं?
आलटे जनक.
काय आता इथं मोफत पाणी मिळतं, लोकांना विकत पाणी मिळत नाही.
मोफत देतात पाणी.
होय, काय वाटतं बरं?
बरं वाटायला ना.
हम्म. बघा, कळंब तालुक्यातलं हे वाटोडा गाव आणि वाटोडा गावात हे डॉक्टर सुपुत्र आहेत, हर्षवर्धन राऊत असं त्यांचं नाव आहे आणि ते या गावाला मोफत पाणी वाटप करतात. हे अतिशय अ, आनंदाची बाब आहे. ज्या गावामध्ये पाणी टंचाई आहे, जिथं विकत पाणी मिळत नाही, तिथं वाटोडा गावामध्ये मोफत पाणी मिळतं. हे नागरिकांनी सुद्धा अतिशय अ, आभार व्यक्त केलेले आहेत. कॅमेरामन खंडू होबळेसह मी हुकमत मुलानी, वाटोडा, उस्मानाबाद, धाराशिव. किती दिवसाला पाणी येते?
रोज एक टँकर आहे, रोज एक टँकर.
हां, होय, काय नाव आहे तुमचं?
अण्णासाहेब डॉक्टर हर्षवर्धन राऊत.
बरं, कोण करतंय?
मोफत सेवा आहे बरं का, डॉक्टर हर्षवर्धन राऊत.
त्याच्याकडूनही पाणी से- सेवा आहे.
हो,
कुठले आहेत ते?
वाटवाडा.
बरं, किती वर्षापासून करतात?
ते ज्यावेळेस दुष्काळ पडेल तेव्हापासून चालू आहे.
हां, बरं.
हम्म.